नमस्कार, श्री कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत जेवणाची चव वाढवणारी चटपटीत भरली मिरची रेसिपी. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि झटपट अशी तयार होते. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथं मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता ही मिरच्या मधोमध चिरून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहेत मिरच्या. यामध्ये जर जास्त बिया असतील तर काढून घ्यायच्या आहेत. मी काढून घेत नाही कारण की जास्त बिया नाहीत यामध्ये आणि ही मिरच्या जास्त तिखट पण नाहीत. आता इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये मी आता एक पळी तेल घालून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर इथं मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ते छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं आहे आणि सतत असं हलवून घ्यायचं आहे त्याला. बघू शकता तुम्ही इथं बेसन पिठाचा कलर चेंज झालेला आहे आणि बेसन पीठ छान असं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पीठ आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, इथं बेसन पीठ मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. तर यामध्ये मी 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा लाल तिखट घालून घेत आहे आणि अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी सर्व मसाले छान असे मिक्स करून घेतलेले आहेत बेसन पिठामध्ये. हा मसाला तुम्ही स्टोअर पण करून ठेवू शकता, अगदी महिनाभर असा टिकतो हा मसाला. तर यामधला मी मसाला थोडासा काढून साईडला ठेवलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेत आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मी तेल आणि कोथिंबीर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता यावर मी पाण्याचा शिंतोडा मारून हे मिक्स करून घेत आहे. जास्त नाही, ओलसर नाही मसाला करायचा. हे बघा, या पद्धतीने मसाला थोडा ठेवायचा आहे, जास्त पण ओला नाही करायचा. तर हे मसाला आपण मिरचीमध्ये भरून घेऊया. हे बघा, या पद्धतीने मसाला मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. असं दाबून मिरचीमध्ये भरायचा आहे मसाला.
हे बघा, या पद्धतीने मी मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता इथं मी सर्व मिरच्यामध्ये याच पद्धतीने मसाला भरून घेणार आहे. तुम्ही इथं पाहू शकता, इथं सर्व मिरच्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता आपण हे मिरच्या फ्राय करून घेऊया. इथं मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. यामध्ये मी एक पळी तेल घालून घेत आहे. यामध्ये आता सर्व मिरच्या अशा या पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, मी इथं सर्व मिरच्या कढईमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. आता याच्यावर एक झाकण ठेवून याची एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिट प्लेट झाकून मी याची वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्या मिरच्या पलटी करून घेऊया. इथं मी सर्व मिरच्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता यावर मी थोडंसं मीठ घालून घेत आहे. अगदी चिमूटभर असं मीठ घालून घेत आहे, जास्त नाही घालायचं. तर यावर मी अर्ध लिंबू घेतलेला आहे, ते पिळून घेत आहे. आता याच्यावर पण झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट एक वाफ काढून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी छान अशी याची वाफ काढून घेतलेली आहे. आता आपण मिरची पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही किती छान अशा आपल्या मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इथं सर्व मिरच्या छान अशा फ्राय करून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करून घेऊया. तर अशी आपली चटपटीत भरली मिरची तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.